नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील प्रोममध्ये अखेर तिलोत्तमा झाली सावलीवर इम्प्रेस. ते कसं, चला तर बघूया. सावलीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे ती सगळीकडे चर्चेत असते आणि तिलोत्तमाला खूप फोन येतात. यामुळे कुठेतरी तिलोत्तमा पण खुश होते. सारंगचा जीव वाचवल्यामुळे ती सावलीसाठी साड्या घेऊन येते, पण ह्यामुळे मात्र ऐश्वर्याचा जळफळाट झालेला असतो. पण तिलोत्तमा मात्र ऐश्वर्याला अवकात दाखवते आणि तिने तिला विचारलेलं असतं, काय गं ऐश्वर्या, तू एवढी हुशार पण कधी चर्चेत नाही राहिली, पण ही मुलगी बघ रोज चर्चेत आहे, रोज तिचं कौतुक आहे, हे रसायनच आवरे. यामुळे चंद्रकांत हसतो आणि म्हणतो, तिलोत्तमा तू मान्य कर या न कर, पण सावलीने तुझ्या मनामध्ये जागा केली आहे. आता मात्र तिलोत्तमा ह्या गोष्टीला काही नकार देत नाही. इकडे सावली आणि सारंग खूप जवळ येतात. एवढंच काय, सावलीने सारंगला किस पण दिलेला असतो. पण सावली सारखा राजकुमारचा विचार करत असते की त्याने अमृता वहिनीला धोका दिला. आता सारंग तिला विचारतो, सावली तुझ्या मनामध्ये काय चाललं सांग बरं. पण सावली मनात म्हणते, नको नको, मी आधी खात्री करते आणि नंतरच सांगते. सावली खाली येते तर राजकुमार खूप प्यालेल्या अवस्थेत घरात येतो. त्याचा तोल जातो. सावली विचारते, राजकुमार सर तुम्ही दारू प्यालात? राजकुमार तिला दात खात म्हणतो, ए चल झोप, मला शिकवायला येऊ नको. चुटकी वाजत म्हणतो, कळलं, चल फुट. सावली डुकून बघते तर त्याच्या मानेवर लिपस्टिक असते. आता मात्र सावलीची पक्की खात्री होते आणि ती अमृताकडे जाते आणि म्हणते, वहिनी मला एक गोष्ट सांगायची आहे फक्त तुम्हाला. अमृता म्हणते, अगं काय झालं आणि असली कुठली गोष्ट आहे जी फक्त मला सांगायची तुला? सावली म्हणते, वहिनी ही फक्त तुमच्याच बाबतीत आहे. हे सगळं चोरून ऐश्वर्या ऐकत असते. आता ऐश्वर्या तिला ओढतच खाली घेऊन येते. तिला तर म्हणते, ऐश्वर्या काय झालंय काय? ऐश्वर्या म्हणते, हिचं असं म्हणणं आहे की राजकुमार दादाचं बाहेर अफेअर आहे. आता मात्र राजकुमार चांगलाच हादरतो, पण अमृता मात्र खाली मान घालून उभी असते. तुम्हाला काय वाटतं, सावलीने सांगून योग्य केलं की अयोग्य, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.